श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पूजागृहात ठेवलेला लोटा पैशांचा नाश करतो, चुकूनही ही चूक करू नका. नमस्कार मित्रांनो, तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. प्रिय भक्तांनो, आज आपण मंदिरात ठेवलेला लोटा इतका महत्त्वाचा का आहे आणि त्याचा योग्य वापर कसा करावा याबद्दल बोलू. त्यासोबतच मंदिरातील लोटा कोणत्या धातूचा असावा हे देखील आपल्याला कळेल. पितळ, तांबे किंवा इतर काही. बरेच लोक नकळत या संदर्भात चुका करतात आणि नंतर पश्चाताप करावा लागतो. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला या चुका कशा टाळायच्या हे सांगू, कारण यामुळे नुकसान होऊ शकते. भक्तांनो, मंदिरात ठेवलेला लोटा नेहमी योग्य पद्धतीने ठेवावे. आता घरातल्या दिव्यांबद्दल बोलूया. तांबे, लोखंड, पितळ, स्टील किंवा मातीचा दिवा ठेवावा का? योग्य दिवा न ठेवल्याने घरात समस्या निर्माण होऊ शकतात. दिव्याची वात निवडणे देखील महत्त्वाचे आहे. कच्चा कलावा योग्य आहे की कापूस किंवा कापसाचा धागा योग्य आहे? या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष केल्याने पितृदोष, क्षणदोष, कालसर्पदोष किंवा गरिबीसारख्या समस्या उद्भवू शकतात. प्रिय भक्तांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ अर्ध्यावर सोडण्याचा विचार करत असाल तर तुम्ही तो आत्ता सोडू शकता. परंतु कृपया लक्षात ठेवा की जर तुम्ही लक्ष्मी मातेचा अनादर केला तर ते तुमच्यासाठी शुभ ठरणार नाही. आता बरेच लोक हा प्रश्न विचारतात की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत कोणती आहे? ते आंघोळीनंतर करावे की आंघोळ न करता येईल? आणि झाडू मारण्यापूर्वी किंवा नंतर पाणी शिंपडावे का? आणखी एक प्रश्न जो अनेकदा विचारला जातो तो म्हणजे आपण मानसिक पाळीच्या वेळी मुख्य दरवाजावर पाणी शिंपडू शकतो का किंवा दिवे दान करू शकतो का? आणि जेव्हा भक्त मुख्य दरवाजावर पाणी अर्पण करतात तेव्हा त्यांनी ते आतून अर्पण करावे की बाहेरून? फ्लॅट किंवा भाड्याच्या घरात तिथे राहणारे लोक मुख्य प्रवेशद्वारावर दिवे लावण्याची आणि पाणी शिंपडण्याची योग्य पद्धत कोणती आहे हे देखील विचारतात. आजचा व्हिडिओ या प्रश्नांच्या उत्तरांवर आधारित आहे. सर्वप्रथम आपण घराच्या आत आणि बाहेर दिवे लावण्याचे फायदे काय आहेत हे जाणून घेऊ. विशेषतः घराबाहेर दिवा लावण्याचे 5 प्रमुख फायदे तुम्हाला आश्चर्यचकित करू शकतात. देवाच्या भक्तीमध्ये दिवा लावण्याचे महत्त्व सर्वांनाच माहीत आहे. प्रिय भक्तांनो, हिंदू धर्मात देशी तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे खूप शुभ मानले जाते आणि तिळाच्या तेलाचा दिवा देखील लावला जातो. परंतु देवासमोर दिवा लावणे ही केवळ पूजा करण्याची पद्धत नाही, तर घराच्या आत आणि बाहेर दिवा लावण्याने अनेक फायदे आहेत. दिवा लावल्याने केवळ सकारात्मक ऊर्जा निर्माण होत नाही, तर त्याचे 5 प्रमुख फायदे देखील होतात. म्हणून चला जाणून घेऊया. परंतु त्यापूर्वी भक्तांनी व्हिडिओ एक सुंदर लाईक द्यावा आणि तुमच्या स्वतःच्या Glow Marathi चॅनलला सबस्क्राईब करावे, जेणेकरून तुम्हाला अशी माहिती लवकरात लवकर मिळू शकेल. आणि हो प्रिय भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका.
मित्रांनो, पहा, गोष्ट अशी आहे की सल्ला देणे हे आमचे काम आहे. आम्ही फक्त सल्ला देऊ. आता तुम्ही विश्वास ठेवा किंवा न ठेवा ही तुमची इच्छा आहे. पण भक्तांनो, एक गोष्ट नक्की सांगेन की जर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. बाकीची तुमची इच्छा आहे, तुम्ही स्वतः पुरेसे शहाणे आहात. म्हणून चला प्रिय भक्तांनो, या व्हिडिओसोबत जास्त बकवास न बोलता चला व्हिडिओ सुरुवात करूया. नंबर 1, अंधार पृथ्वीवरून दूर होतो. घरात दिवा लावल्याने घरातील अंधार दूर होत नाही तर घरातून नकारात्मक ऊर्जा देखील बाहेर पडते. जिथे दिवा लावला जातो तिथे सकारात्मक ऊर्जा राहते. जिथे सकारात्मक ऊर्जा असते तिथे देवही वास करतो, हे स्वाभाविक आहे. म्हणून भक्तांनो, संध्याकाळपूर्वी दिवा लावणे शुभ मानले जाते. तेलाने जळलेल्या दिव्याचा परिणाम तो विझल्यानंतरही अर्धा तास टिकतो. तर शुद्ध देशी तुपाने जळलेल्या दिव्यामुळे वातावरण सुमारे 4 तास सकारात्मक राहते. क्रमांक 2, दिवा लावण्याचा वैज्ञानिक फायदा. जेव्हा घरात शुद्ध तूप किंवा मोहरीच्या तेलाने जळलेला दिवा लावला जातो तेव्हा त्याचा धूर घराच्या वातावरणात शुद्धता आणतो. प्रिय भक्तांनो, हा धूर हानिकारक कणांचा नाश करतो आणि वातावरण शुद्ध करतो. क्रमांक 3, सुख आणि समृद्धी. ज्या घरात देवासमोर दिवा लावला जातो तिथे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. असे घर सुख समृद्धीने भरलेले असते. पूर्व दिशेला दिवा ठेवल्याने व्यक्तीला दीर्घायुष्य मिळते आणि उत्तर दिशेला ठेवल्याने संपत्ती वाढते. दिवा घरातील अंधार दूर करत नाही तर आपले जीवन प्रकाशाकडे घेऊन जातो. क्रमांक 4, आजार दूर करण्यास मदत करतो. घरात दिवा लावल्याने आजार इकडे तिकडे फिरत नाहीत. कुटुंबातील सर्व सदस्यांना आरोग्य लाभ मिळतो. विशेषतः जर दिव्यासोबत लवंगही जाळली तर त्याचा परिणाम दुप्पट होतो. वेळा त्वचेचे आजार बरे करण्यास मदत करते. क्रमांक 5, शुभ शक्ती आकर्षित करणे. सनातन धर्म सारानुसार ज्या घरात सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावला जातो तिथे कधीही अंधार नसतो. प्रिय भक्तांनो, असे घर शुभ शक्तींना आकर्षित करते. जळणारा दिवा चुंबकाप्रमाणे शुभ शक्तींना आकर्षित करतो, जो घरासाठी अत्यंत फायदेशीर आहे. तर भक्तांनो, आता जाणून घ्या मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत कोणती आहे. जर तुम्ही मुख्य दरवाजावर पाणी अर्पण करत असाल तर रात्री झोपण्यापूर्वी पाणी भांड्यात भरून ठेवावे, हे लक्षात ठेवावे. तुम्ही तांबे, पितळ, स्टील किंवा चांदीसारखे कोणतेही भांडे घेऊ शकता. जर गंगाजल उपलब्ध असेल तर त्यात थोडेसे ठेवा आणि नंतर भांडे शुद्ध पाण्याने भरा. जर गंगाजल उपलब्ध नसेल तर फक्त शुद्ध पाणी पुरेसे आहे. हे भांडे तुमच्या घराच्या स्वयंपाकघरात पाण्याने भरलेले ठेवा. सकाळी उठल्यानंतर तुमच्या घराच्या मुख्य दारावर हे पाणी शिंपडा. सकाळी मुख्य दारावर सर्वात आधी पाणी शिंपडल्याने घरातील सर्व समस्या दूर होतात. प्रिय भक्तांनो, जर तुम्हाला नकारात्मक ऊर्जा, मानसिक समस्या, आर्थिक संकट किंवा वास्तुदोषांचा त्रास होत असेल तर हा उपाय तुम्हाला मदत करेल.
स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी मुख्य दरवाजावर शिंपडल्याने तुमच्या घरातील त्रास दूर होऊ शकतात. हा उपाय केवळ वास्तुदोष आणि पितृदोष दूर करत नाही, तर तंत्रमंत्र किंवा वाईट नजरेचे परिणाम दूर करण्यास देखील मदत करतो. हा उपाय नियमितपणे केल्याने घरात सुखसमृद्धी राहते आणि आजारांपासूनही आराम मिळतो. सूर्योदयापूर्वी तुम्ही हे पाणी मुख्य दरवाजावर शिंपडावे. जर तुम्हाला सूर्योदयानंतर मुख्य दरवाजा इतर कोणत्याही पाण्याने धुवायचा असेल तर भक्तांना त्रास होत नाही, परंतु सूर्योदयापूर्वी हे विशेष पाणी शिंपडावे. आता बरेच लोक विचारतात की हे पाणी शिंपडण्यापूर्वी आंघोळ करणे आवश्यक आहे की आंघोळ न करताही हे करता येते. तर पहा, आपण सकाळी मुख्य दरवाजावर जे पाणी शिंपडत आहोत ते एक महत्त्वाचा उपाय आहे. आंघोळ केल्यानंतर ते करणे आवश्यक नाही. प्रिय भक्तांनो, सकाळी लवकर उठा. सर्वप्रथम स्वयंपाकघरात जा आणि आधी ठेवलेले पाणी घ्या. मुख्य दरवाजावर जा, मुख्य दरवाजा उघडा आणि हे पाणी शिंपडा. पाणी शिंपडताना तुमच्या पूर्वजांचे आणि देवी लक्ष्मीचे ध्यान करा. असे म्हटले जाते की देवी लक्ष्मी सकाळी लवकर प्रत्येक घराच्या दाराशी येते. घरांचे दरवाजे उघडे असतात आणि जिथे पाणी शिंपडले जाते तिथे माता लक्ष्मी प्रवेश करते. पाणी शिंपडताना मनात माता लक्ष्मीची प्रार्थना करा. हे माता लक्ष्मी, कृपया माझ्या घरात प्रवेश करा. मी तुमचे स्वागत करण्यास तयार आहे. यानंतर भक्तांनो, पूर्वजांचे ध्यान करा, कारण घराचा उंबरठा पूर्वजांचे निवासस्थान मानला जातो. जेव्हा तुम्ही उंबरठ्यावर पाणी शिंपडता तेव्हा पूर्वज प्रसन्न होतात आणि तुम्हाला त्यांचे आशीर्वाद मिळतात. अंघोळ करण्याची गरज नाही, तुम्ही अंघोळ न करता हे काम करू शकता. आता तुमच्या पुढील प्रश्नावर बद्दल बोलूया. झाडू मारल्यानंतर पाणी शिंपडावे की आधी? उत्तर असे आहे की सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी पाणी शिंपडावे, त्यानंतर तुम्ही झाडू शकता. सकाळी उठता सर्वप्रथम बेडवर बसा, तुमच्या दोन्ही तळहातांकडे पहा आणि देवी लक्ष्मीचे ध्यान करा. प्रिय भक्तांनो, तुमची इच्छा असल्यास तुम्ही खालील मंत्राचा जप करू शकता. कराग्रे वसते लक्ष्मी कर, मध्य सरस्वती कर मुले, ते ब्रह्मा प्रभात कर दर्शन. नंतर दोन्ही हात जोडून देवदेवतांना नमस्कार करा. त्यानंतर तुमच्या हाताने पृथ्वीला स्पर्श करा आणि हळूहळू तुमचा उजवा हात वर करा. तुमचे पाय जमिनीवर ठेवा. नंतर स्वयंपाकघरात जा, पाणी घ्या आणि मुख्य दरवाजावर पाणी शिंपडा. पाणी शिंपडताना माता लक्ष्मी आणि वडिलांचे ध्यान करा. भक्तांनो, त्यानंतर तुम्ही तुमच्या घरात येऊन झाडू मारणे, आंघोळ करणे इत्यादी दैनंदिन दिनचर्या करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.